सभापती महोदय, अकोला शहरातील हिंदू ज्ञानपीठ विद्यालय अकोला या शाळेच्या संचालकांनी अचानक शाळा बंद करण्याचा निर्णय घेऊन शाळेतील प्रवेशित विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यायला लावले आहे.
आता प्रश्न कोणता? कशावर काय ठेवायचं ते? कशावर काय ठेवायचं?
परंतु शाळेतील RTE अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर शाळेच्या संचालकांनी जरी RTE अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यास होकार दिला असला तरीही शिक्षक शाळा सोडून गेले आहेत व शाळेत डेस्क बेंचसह इतर भौतिक सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीत. त्यामुळे RTE अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांवर अन्याय होणार असून पालकांच्या मागणीनुसार या विद्यार्थ्यांचे समायोजन RTE द्वारे इतर विद्यालयांमध्ये करण्याकरता स्थानिक पातळीवर कारवाई झाली असून प्राथमिक शिक्षणाधिकारी अकोला यांनी या संबंधित अहवाल शिक्षण संचालनालय पुणे येथे पाठविला आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही करिता आपण आपल्या स्तरावरून प्राथमिक शिक्षक संचालक पुणे यांना हिंदू ज्ञानपीठ विद्यालय अकोला येथील RTE अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांचे RTE द्वारे इतर महाविद्यालयांमध्ये समायोजन करण्याकरता आपल्या स्तरावरून तात्काळ निर्देशित करावे ही विनंती.
सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे.
महोदया,
आता याच्यानंतर राजेश राठोड परत आता हात वर करणार ना कोणी वेळ देते मग.
मी आज आपल्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून लक्ष वेधितो.